प्लास्टिकच्या फुलांवरती बंदी घालण्यात यावी यासाठी आमदार Rohit Patil यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि आज त्यांच्या उपस्थितीमध्ये Dadar च्या फुल मार्केटमध्ये प्लास्टिकच्या फुलांची होळी करण्यात आली. प्लास्टिकच्या फुलांच्या वाढत्या वापरामुळे शेतकऱ्यांचं आणि फुल विक्रेत्यांचं, उत्पादकांचं मोठं नुकसान होत आहे.
घातक आहेत, कंझ्युमरच्या आरोग्यासाठी सुद्धा घातक आहेत. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टींचा विचार सुद्धा आपल्याला गृहीत धरावा लागणार आहे. आणि अशा कंपनीजची संख्या किंवा अशा कंपनीज फार मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यामध्ये असतील असं आम्हाला वाटत नाही किंवा सध्या तरी निदर्शनास कुठं आलेल्या नाहीत. पण हे सिंथेटिक कलर असतील किंवा मटेरियल असेल, plastic material असेल, ह्याचा दुष्परिणाम हा सगळ्याच गोष्टींवरती फार मोठ्या प्रमाणात होतोय. याची दखल शासनाने घेणं गरजेचं आहे.
तर Rohit Patil यांनी हा पुढाकार घेतलेला आहे आणि Dadar च्या फुल मार्केट परिसरामध्ये प्लास्टिकच्या फुलांवरती बंदी घालण्यात यावी या मागणीसाठी या फुलांची होळी करण्यात आलेली आहे.
जी आहे ती होळी करण्यात येत आहे. स्वतः आमदार Rohit Patil जे आहेत ते या प्लास्टिकच्या फुलांना आग लावत असल्याचं पाहायला मिळत आहे, जाळत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि या ठिकाणी आता ही होळी सुरू झालेली आहे. जे प्लास्टिकचे फुलं आहेत ते आगीच्या भडक्यात आम्ही टाकल्याचं पाहायला मिळते आहे. आणि जे सगळे फुल व्यापारी आहेत ते घोषणाबाजी करत आहेत. प्लास्टिकची फुलांची पूर्णतः बंदी झाली पाहिजे. प्लास्टिकची फुलं ज्या ठिकाणी
हा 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 बाईट झाले त्यांची इथे येण्यापूर्वी.
बातमी आहे राजकीय ऑफरची. बातमी विद्यमान मुख्यमंत्र्यांनी.